कन्नड तालुक्यातील सैनिकांचं गाव अशी संपूर्ण राज्यात ओळख असलेल्या आडगाव येथील एकाच वेळी सैन्यातून देशसेवा करून सेवानिवृत्त झाल्याबद्दल आजी माजी सैनिक आणि ग्रामस्थ यांनी पुढाकार घेऊन सेवानिवृत्त सैनिकांचा गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच त्यांचा सत्कार सन्मान कुटुंबासह करण्यात आला.
यावेळी महिला भगिनींनी ठिकठिकाणी रांगोळी काढून हवालदार आप्पासाहेब भोगले, हवालदार विजय भोसले, हवालदार रमेश सुस्ते या तीन सैनिकांचं पूजन केलं. गावातील छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी विविध मान्यवर, सैनिक पत्नी, विद्यार्थी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच आमच्या गावातील सैनिकांची परंपरा कायम ठेवण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहू असे मत सेवानिवृत्त सैनिकांनी व्यक्त केले. या प्रसंगी उमाकांत भोसले, अनिल भोसले, शिवाजी भोसलेसह गावातील आजी माजी सैनिकांनी पुढाकार घेतला. या प्रसंगी सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक, शालेय विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी पत्रकार अरमान मतदार यांनी सूत्रसंचालन आणि आभार व्यक्त केले. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
तालुक्यातील आडगाव येथील आहेत की ज्या गावाची सैनिकांचे गाव अशी जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये त्या आडगाव या गावाने सैनिकांच्या गावाशी ओळख निर्माण केलेली आहे. आणि आता या गावामध्ये 3 सैनिक या ठिकाणी देश सेवा करून या ठिकाणी सैन्यातून सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्याबद्दल या ग्रामस्थांनी या ठिकाणी मोठ्या उत्साहात आजी माजी सैनिकांनी, शालेय विद्यार्थी सर्वांनी या ठिकाणी त्यांच्या प्रतिप्रमाणे त्यांनी या सत्कार सन्मान या ठिकाणी केलेला आहे. तर ते सैनिक देखील आपल्या जवळ या ठिकाणी आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार सर, मी हवालदार आप्पासाहेब परबतराव भोसले, आडगाव पिशोर. मी आज ठीक 24 वर्षे पहिले सेनामध्ये भरती झालो होतो आणि आज 2001 28 मार्च आणि रिटायरमेंटची डेट 31 मार्च 2025ला रिटायर झालो. माझ्यासोबत माझे एक मित्र आहे विजय मंजीराव भोसले आणि एक रमेश सुस्ते, 17 वर्ष करून आम्ही आमच्या मायदेशी मायगावी परतलो. तरी आम्हाला फार याचा आम्ही मतलब आनंद आहे आम्हाला की आम्ही सुखरूप घरी पोहोचलो व आमच्या गावातल्या मंडळींनी, वडीलधारे आजी माजी सैनिकांनी आमचं त्याचं फार आमचं त्यांना म्हणजे मनापासून स्वागत केलं. असं आम्हाला वाटलं नव्हतं असं होईन म्हणून, तरी आम्हाला याचा भरपूर आनंद वाटला. व आमच्या गावातली मोठं आहे की 2 आले तर 4 जाणार, 2 आता 3 रिटायर झालेत. आता याचा अर्थ हा आहे की आता 6 जण भरती होणार. तरी यांना आम्हाला भरपूर आमचं मन भरून आलं व यांचे मी फार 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 आभार व्यक्त करतो व माझं इथं 2 शब्द संपवतो.
तर या ठिकाणी आडगाव त्यांनी या गावाचं वैशिष्ट्य आहे की सैन्यातून दरवर्षी 4 ते 6 सैनिक जर सेवानिवृत्त झाले तर या गावाचं नेहमी संपूर्ण राज्यात एक नाव आहे की दरवर्षी 10 ते 15 सैनिक या ठिकाणी सैन्यात भरती होतात आणि जवळपास आता या गावामध्ये कमीत कमी 200 165च्या अंदाज जवळपास सैनिक या गावामध्ये आहेत. आणि नक्कीच या गावाचं संपूर्ण राज्यामध्ये नेहमी नाव असतं आणि आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. MCN news प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल, कन्नड.